नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्याबरोबर माझा पहिला व्लॉग शेअर करणार आहे. त्यासाठी मी आज रोजच्यापेक्षा सकाळी लवकर उठले आहे, कारण आज आमच्या घरी दुर्गामाता देवी कलश पूजन आहे. म्हणजे आज जरा जास्त कामे आहेत. त्यासाठी मी अगोदर माझ्या कामाकडे वळते. अगोदर मी सगळे रूम झाडून पुसून घेते आणि त्याबरोबरच मी इथे पाणी गरम होण्यासाठी गिझरचं बटन ऑन करून ठेवले आहे आणि पाणी गरम झालेले आहे. आणि आता सकाळची सगळे कामे आवरून आंघोळ करून झाल्यानंतर मी आता दुर्गामाता कलश स्थापनेच्या पूजनासाठी बसले आहे. आणि इथे मी जमिनीवर हळदीच्या लेपनाने स्वास्तिक काढून घेते अगोदर. आणि ते स्वास्तिक काढून झाल्यानंतर मी त्यावर एक चौरंग पाट अंथरून घेते आणि त्या चौरंगावर मी एक पीस अंथरून घेते. हे पहा, अशा पद्धतीने चौरंग अंथरून त्यावर एक पीस अंथरून घेते आणि त्या पीसवर मी तांदूळ टाकून घेते, तांदळाची रास टाकून घेते आणि त्या तांदळावर मी हळदी कुंकू टाकून घेते आणि देवीचा फोटो ठेवून देते त्यावर. आणि त्यानंतर मी कळस स्थापनेसाठी मी इथे तांदळाची रास टाकून घेते आणि त्यावर पण मी हळदी कुंकू टाकून घेते. हे पहा, अशा पद्धतीने तांदूळ आणि हळदी कुंकू टाकून झाल्यानंतर मी आता इथे एक तांब्याचा कळस घेतलेला आहे आणि त्यावर हळदीने स्वास्तिक काढून घेते. हे पहा, अशा पद्धतीने कुंकवाने स्वास्तिक काढून घेते. कुंकवाने स्वास्तिक काढून झाल्यानंतर त्याच्या तांब्याच्या बाजूने 5 पट्टे ओढून घ्यायचे कुंकवाचे. हे पहा, अशा पद्धतीने कुंकवाचे 5 पट्टे ओढून घ्यायचे, एका बाजूने 2 आणि दुसऱ्या बाजूने 2 आणि मागे 1. शक्यतो तांब्या हा तांब्याचा किंवा पितळेचा असावा कळस स्थापनेसाठी, स्टीलचा नसावा. आणि त्यानंतर मी ह्या तांब्यामध्ये पाणी घालून घेते आणि त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, 2 विलायची, 2 लवंग, सुपारी टाकून घेते आणि त्यावर मी विड्याची पाने टाकून घेते 5, त्या कळसामध्ये टाकून घेते आणि त्या तांब्याला धागा बांधून घेते आणि त्यावर नारळ ठेवण्यासाठी मी नारळाला कुंकवाने स्वास्तिक काढून घेते. हे पहा, अशा पद्धतीने नारळावर पण कुंकवाने स्वास्तिक काढून घ्यायचं आणि नारळाला पण धागा बांधून घ्यायचा. आणि नारळ हे नेहमी कळसामध्ये ठेवताना नारळाचं तोंड हे वरच्या दिशेने असावं, खालच्या दिशेने नसावं.
आणि त्यानंतर मी गणपती बाप्पा आणि अन्नपूर्णा देवी मातेची पूजा करून घेते. आणि अन्नपूर्णा देवी माता ही दुर्गा मातेचंच रूप आहे, कारण माझ्या घरी दुर्गा मातेची मूर्ती नसल्यामुळे मी अन्नपूर्णा देवी मातेची मूर्ती ठेवून घेतली आहे पूजेमध्ये. आणि त्यांना हळदी कुंकू लावून त्यावर पण वस्त्रमाळ घालून घेते आणि फुलं ठेवून देते त्यांच्यावर. आणि त्यानंतर मी आता देवीच्या फोटोला पण हळदी कुंकू लावून देवीची पूजा करून घेते आणि एक दिवा लावून घेते इथे अगोदर. त्यानंतर मी देवीला हळदी कुंकू लावून देवीची पूजा करून घेते. आणि देवीची ओटी भरण्यासाठी मी इथे एक पीस ठेवून घेते आणि त्या पीसावर तांदूळ टाकून घेते. आणि ओटी भरण्यासाठी मी देवीचा हळद कुंड, सुपारी, खोबर आणि खारीक आणि बदाम टाकून घेते आणि त्यावर पण हळदी कुंकू लावून त्यांची पूजा करून घेते. आणि देवीच्या शृंगारामध्ये मी इथे देवीच्या शृंगारामध्ये देवीसाठी बांगड्या, कुंकू, टिकली, हळद ठेवलेले आहे, आणलेलं आहे. आणि देवीला पण मी वस्त्रमाळा घालून घेते त्यानंतर. आणि आता देवीसाठी मी 9 दिवस नवरात्रासाठी अखंड दीप प्रज्वलित करण्यासाठी एका प्लेटमध्ये तांदूळ टाकून घेते आणि त्यावर हळद कुंकू टाकून घेते. हे पहा, अशा पद्धतीने त्यावर हळदी कुंकू टाकून घ्यायचं दिव्याखाली तांदळावर आणि वर दिवा ठेवून द्यायचा. आणि दिव्यामध्ये तेल घालून मी दिवा लावून घेते आणि त्यावर एक काच ठेवून घेते, जेणेकरून वारं लागून दिवा विझून जाणार नाही. 9 दिवस अखंड दीप प्रज्वलित होईल. 9 दिवस नवरात्र ही खूप स्पेशल आहे. 9 दिवस खूप स्पेशल आहेत. खूप प्रसन्नता वाटते 9 दिवस घरामध्ये देवीची पूजा केल्यानंतर, कळस स्थापनेनंतर. हे पहा, अशा पद्धत दरवर्षीप्रमाणे आमच्या घरी यावर्षी पण कळस स्थापना झालेली आहे नेहमीप्रमाणे. आणि देवीवर आणि सगळीकडे मी फुलं वाहून घेते. आणि देवीसमोर मी 5 फळं ठेवून घेते आणि त्या फळांना पण हळदी कुंकू लावून घेते. त्यानंतर मी देवीसमोर अगरबत्ती लावून घेते. अगरबत्ती लावून झाल्यानंतर मी देवीची आरती करून घेते. आणि देवीला साबुदाणा खिरीचा नैवेद्य दाखवून घेते. हे पहा, अशा पद्धतीने आमच्या घरी दुर्गामाता देवी कलश पूजनाची पूजा संपन्न झालेली आहे.